Vaijapur शहराला स्वच्छ करण्यासाठी आता लोकप्रतिनिधी हे रस्त्यावर उतरले आहेत. महायुतीकडून Vaijapur शहरात झालेल्या कचऱ्याचे ढिगार साफ करण्यासाठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. आमदार रमेश बोरनारे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम सुरू करण्यात आली असून बुधवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास आमदार बोरनारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकांना पुष्पहार अर्पण करत या स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली आहे.
काय सांगाल, लोकप्रतिनिधींना आता रस्त्यावर उतरावं लागलंय Vaijapur शहर स्वच्छ करण्यासाठी?
Vaijapur नगरपालिकेचं स्वच्छतेचं जवळजवळ 24-25 लाख रुपयाचं जे टेंडर दर महिन्याला होतं ते 31 डिसेंबर 2024ला त्या ठिकाणी संपुष्टात आलं. मुदतवाढ 1.5 महिना दिली. एका महिन्याला 24-25 लाख रुपये खर्च व्हायचे, परंतु टेंडर संपल्यामुळं हा प्रश्न त्या ठिकाणी ऐरणीवरती आला आणि वर्तमानपत्राच्या माध्यमातून आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी पाहतोय तर Vaijapur शहरामध्ये जागोजागी मोठ्या प्रमाणामध्ये केर कचरा त्या ठिकाणी पडलेला आहे. आणि म्हणून काल शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटना आम्ही सर्व एकत्र मीटिंग केली. त्यामध्ये भाऊसाहेब तात्या, साबेरभाई, बाबासाहेब पाटील, नारायण कवडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेशजी चोबे असत, ज्ञानेश्वरजी असतील, त्यांचे विजय पवार असतील, आमचे राजूभाऊ साळुंके, पारसभाऊ घाटे, सगळे आजी माजी सगळे पदाधिकारी एकत्र येऊन तो निर्णय घेतला का आपण आजपासून तर एक 7-8 दिवस हे काम त्या ठिकाणी करायचं आणि ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केर कचरा साठलेला आहे तो त्या ठिकाणी साफ करायचा आहे. आम्ही आजपासून त्या ठिकाणी सुरुवात केली. मोठ्या प्रमाणामध्ये दोन्ही भाजी मार्केट आहे, लाडगाव रोड आहे, गंगापूर रोड आहे, स्टेशन रोड आहे, कॉलेजचा रोड आहे, ते आम्ही त्या ठिकाणी 8 दिवसामध्ये साफ करणार आहे. त्यानंतर नगरपालिकेने ज्या ठिकाणी सार्वजनिक मुतारी आहे, सार्वजनिक टॉयलेट आहे, त्याचंही टेंडर त्या ठिकाणी दिलेलं आहे. जवळजवळ 2, 2.5, 3 लाख रुपये एका महिन्याला त्यावरती खर्च होतोय आणि म्हणून ते सुद्धा मी पाहिलं का अत्यंत खराब अवस्थेमध्ये ते सुद्धा साफ करण्याचं काम आम्ही आज त्या ठिकाणी पाणी स्प्रे आणून त्या ठिकाणी पूर्ण करणार आहे. थोडक्यात आपलं शहर सुंदर राहावं ही आपली जबाबदारी. जसं आपण घरामध्ये थोडा जरी केर पडला, फरशी थोडी जरी खराब जर झाली तर आपण लगेच ती पुसून घेतो, साफ करतो. तसं Vaijapur शहर सुंदर करण्याचं, साफ करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधीची आहे. आणि सर्वांनी एकत्र येऊन यामध्ये कोणतंही राजकारण नाही, कोणती स्टंटबाजी नाही है ना. परंतु गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न होता. आज मी पाहिलं बऱ्याच ठिकाणी, आता तात्या मला बोलले का सूरजभानची जी नाली आहे त्याला 15-20 वर्षामध्ये नाली निघाली नाही. हा एक मोठा विषय त्या ठिकाणी. आणि म्हणून 8 दिवसामध्ये आम्ही हे सगळं काम Vaijapur शहरामध्ये साफ करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. यामध्ये कोणतंही राजकारण नाही. आणि सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा यांच्या कानावरती मी गोष्ट घातली का टेंडर संपल्यामुळे, आणि हे फक्त Vaijapurचं नाही, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ही स्वच्छता मोहीमसाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला या ठिकाणी मदत केली, सगळे पत्रकार मित्र असतील, सगळ्या संघटना असतील, तिन्ही पक्ष असेल, यांचं त्या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि 8 दिवसामध्ये सर्व ठिकाणी स्वच्छतेची मोहीम आम्ही हाती घेतोय.
स्वच्छता मोहीम तुमच्याकडून करण्यात येते सर, मात्र कचरा संकलनच घरोघरातून होत नाही. 15-15, 20-20 दिवस ज्या कचरा गाड्या आहेत त्या नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे हा मोठ्या प्रमाणात कचरा निर्माण होतो.
प्रश्न असा आहे का ज्या काही घंटा गाड्या आहे, 12-13 घंटा गाड्या आहे, टेंडर संपल्यामुळं ड्रायव्हर नाही, टेंडर संपल्यामुळं त्या घंटा गाडीवर जे 2 माणसं लागतात ते माणसं नाही, त्याच्यामुळं संकलन आमचे नागरिक करता, परंतु घंटा गाडी जात नसल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम तयार झालेला आहे. आम्ही ते सुद्धा सुरळीत करू. आता नगरपालिकेच्या प्रशासक त्यांना सुद्धा मी त्या ठिकाणी बोललो, त्यांनी सांगितलं की 2 दिवसामध्ये अनस्किलचं टेंडर आपण त्या ठिकाणी काढू. आणि टेम्पररी मी विधानसभेत हा प्रश्न मांडला, आता अर्थसंकल्प अधिवेशन झालं त्यामध्ये या प्रश्न मी त्या ठिकाणी मांडला का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कचऱ्याची काय परिस्थिती आहे आणि म्हणून स्वच्छतेचं टेंडर आम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी टेम्पररी होईना त्या ठिकाणी काढू आणि लवकरात लवकर हे सगळं घाण त्या ठिकाणी संपुष्टात आणण्याचं काम करू.
कचऱ्याच्या ठिकाणांचं नाल्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात घाण जमा झाली आहे. 6 महिन्यांपासून नाल्या साफ झाल्या नाही असे आरोप नागरिकांनी केले.
6 महिन्यापासून नाही, 15 वर्षापासून झाले नाही. आता मी तुम्हाला सूरजभानचं उदाहरण सांगितलं. आता या ठिकाणी पाहिलं आपण काही एकही मोठी नाली साफ झालेली नाही, म्हणजे 6 महिनेच नाही 15 वर्षापासून साफ नाही ना, आणि म्हणून ते आम्ही करणार आहे 8 दिवसामध्ये.
स्वच्छता मोहीम सुरू आहे, त्या नागरिकांना काय आवाहन करा?
Vaijapur शहर अतिशय अस्वच्छ झालेली परिस्थिती आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये प्रशासनाच्या ताकदीच्या पलीकडे ही स्वच्छता मोहीम साफ करण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून पूर्ण शहरातील माझं म्हणणं अतिशय स्पष्ट आहे की गरीब लोकांचं आरोग्यच धोक्यात आलेलं आहे. कारण सर्वसामान्य जी लोक आहे ही अतिशय गरीब कुटुंब झोपडपट्टीत राहतात, वेगवेगळ्या उपनगरामध्ये राहतात आणि तिथलं आरोग्य बिघडल्यामुळे त्यांची जी दैनंदिनी जी कमाई आहे ती आपल्या मुलाबाळाच्या शिक्षणाकरता, आपल्या स्वतःच्या खाण्यापिण्याकरता, कपड्या लत्ता करण्याऐवजी ती दवाखान्यात होती. अशी गंभीर परिस्थिती Vaijapur शहरामध्ये निर्माण झाली आणि ती गंभीर परिस्थिती आता प्रशासनाच्या ताकदीच्या पलीकडे गेलेली आहे. अनेक गटारी 10-10, 5-5 वर्षापासून स्वच्छ झालेले नाहीत, अनेक वस्त्या आता स्वच्छ झालेल्या आहेत. त्या जर आता स्वच्छ करायच्या असतील तर आमदार महोदयांनी जे आव्हान केलं सर्व पक्षाला आणि आज सकाळपासून सर्व पक्षाची माणसं, कार्यकर्ते समाज सगळा एकत्र झाला आणि एकत्र समाज झाल्यानंतर भारताला स्वातंत्र्य सुद्धा समाजाच्या ताकदीवर मिळालं. तर एक Vaijapur शहर स्वच्छ होणं काहीच अवघड नाही आहे. म्हणून आज ही सुरुवात आमदार महोदयाने केली, त्याबद्दल मी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देईल, त्यांना धन्यवाद देईल. म्हणजे शहर स्वच्छ आणि सुंदर व्हावं अशी प्रार्थना करेल.
स्वच्छता मोहिमेच्या अनुषंगाने नागरिकांना काय आवाहन कराल?
आज Vaijapurमध्ये शिवसेना पक्षातर्फे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी याच्या सर्व पदाधिकारी, Vaijapurचे आमदार रमेश पाटील बोरनारे तसेच माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्या नेतृत्वाखाली आपण स्वच्छता मोहीम राबवत आहोत. गेल्या अनेक दिवसापासून Vaijapur शहरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून अनेक नाल्या अस्वच्छ आहेत आणि म्हणून नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले. गेल्या अनेक वर्षांपासून, गेल्या 20 वर्षापासून जवळजवळ Vaijapur शहरातील नागरिकांना स्वच्छ पिण्याचं पाणी मिळत नाही आणि हे आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत. आणि म्हणून एक सामाजिक बांधिलकी म्हणून ह्या पक्षातर्फे, त्याचबरोबर Vaijapur शहरातील सर्व सामाजिक संघटना असतील, जे जागरूक नागरिक आहेत त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आपण ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. आणि याच्या पुढच्या काळामध्ये Vaijapur शहर स्वच्छ कसं राहील याकडे आमदार रमेश पाटील बोरनारे, भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करणार आहोत.
यावेळी माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, डॉक्टर राजीव डोंगरे, साबेर खान, भाजपचे नारायण कवडे, दामोदर पारीख, राष्ट्रवादीचे ज्ञानेश्वर गोडके यांच्यासह राजेंद्र साळुंके, बाजार समितीचे संचालक प्रशांत त्रिभुवन, पारस घाटे, ज्ञानेश्वर टेके, सामाजिक कार्यकर्ते धोंडरामसिंह राजपूत, नगरसेवक सखाहरी बर्डे, स्वप्नील जेजूरकर, पाशू शेख, रणजित चव्हाण, संजय बोरनारे, प्रशांत शिंदे, अमोल बोरनारे, अजिंक्य बोरनारे, वल्लभ सोनवणे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी प्रशासक संगीता नांदुरकर यांच्यासह नगरपालिकेचे कर्मचारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.